Sangli Sitaram Nagar परिसरात असलेल्या एका घराच्या उघड्या दरवाजातून प्रवेश करून चोरट्याने आतील कपाटात ठेवलेले 2 लाख रुपये किमतीचे सोन्याच्या बांगड्या लंपास करून पोबारा केला. सदर घरफोडीची घटना ही दिनांक 26 फेब्रुवारी 2025 ते 20 एप्रिल 2025 या कालावधीत घडली. या प्रकरणी मीना अनिल कमलाकर, राहणार SANGLI, यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी मीना कमलाकर या लॅब टेक्निशियन म्हणून कार्यरत आहेत. त्या शिवराज पेट्रोल पंपनजीक राहतात. त्यांच्या घराचे दार उघडे असताना कुणाचे लक्ष नसल्याचं पाहून चोरटा आत घुसला. आतील बेडरूममध्ये जाऊन कपाटामधील लॉकरमधून चोरट्याने 2,03,000 रुपये किमतीच्या प्रत्येकी 12.7 ग्रॅम वजनाच्या एकूण 4 सोन्याच्या बांगड्या लंपास केल्या. हा प्रकार 2 महिन्यानंतर फिर्यादी कमलाकर यांच्या लक्षात आला. पोलिसांनी चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केलाय. Bureau report, SBN Marathi, Sangli.